नमस्कार सर्वांना. घरातल्या साहित्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारा खमंग ढोकळा, ना इनो ना प्रीमिक्स, घरातल्या बेसन पिठापासून अगदी झटपट तयार होणारा आणि मार्केटसारखा मऊसूत आणि जाळीदार असा हा खमंग ढोकळा, याची आपण आज रेसिपी बघणार आहोत. अगदी मऊसूत असा हा ढोकळा होतो आणि जाळी खूप छान पडते. तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर ढोकळा करण्यासाठी या ठिकाणी मी घरीच तयार केलेलं हे बेसन पीठ आहे, ते बेसन पीठ घेतलेलं आहे. घरच्या बेसन पिठापासून सुद्धा अगदी मार्केटच्या पिठासारखा छान असा खमंग ढोकळा तयार होतो. मी या ठिकाणी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, घरातल्या वाटीनेच मोजून घेतलेलं आहे. फक्त बेसन पीठ घेताना चाळून घ्यायचं म्हणजे ते हलकं होतं. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन चमचे साखर घालायची. आपला घरातील पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे साखर घालायची आणि अर्धा चमचा लिंबूसत्व घातलेला आहे. तुम्ही जर दही घालणार असाल तर मग लिंबूसत्व घालायची गरज नाही. तुमच्याकडे जर लिंबूसत्व नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील वापरू शकता किंवा दही. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं छान. आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्या वाटीनेच पाऊण वाटी या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून पिठामध्ये पाणी मिक्स करायचं. पिठामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने याचं मऊसूत असं मिश्रण तयार करून घ्यायचं. पिठातील पूर्ण गुठळ्या या ठिकाणी फोडून घ्यायच्या. तर बघा मी पाऊण वाटी पाणी घेतलं होतं तर मला तेवढं पाणी लागलेलं आहे. त्यातील फक्त एक चमचा पाणी माझं उरलेलं आहे, बाकी सर्व पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. तर एक वाटी बेसन पिठासाठी पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आणि बघा पीठ अशा पद्धतीने इतपत पातळ आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एकही गुठळी राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीने. बघा चमच्यावरती बोट ओढल्यानंतर त्याचे दोन भाग होत आहेत, इथपर्यंत बॅटर आपलं पातळ करायचं आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यामुळं आपला ढोकळा छान मऊसूत होतो. तर तेल तुम्ही सुरुवातीलाही टाकू शकता किंवा मग ह्या वेळेला पण टाकू शकता. आणि मी या ठिकाणी हळद टाकलेली नाही, तुम्ही आवश्यकता असेल तर हळद टाका, पण हळद टाकताना खूप थोडी टाकायची, कारण जास्त जर हळद टाकली तर मग ढोकळ्यावरती लाल स्पॉट उमटतात, त्यामुळं मी टाकलेलं नाही. घरचं बेसन पीठ असल्यामुळं दहा मिनिट आता त्याला रेस्टवर ठेवायचं. तोपर्यंत आपण स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं आहे आणि स्टीमरची थाटली आहे त्याच्यावरती मी तेल लावून घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी कुकरचा डब्बा देखील घेऊ शकता. मी अशी स्टीमरची थाट थाटली वापरलेली असल्यामुळं माझा ढोकळा तेवढा मोठा झालेला नाही. कुकरच्या डब्यामुळे मध्ये त्याची हाईट जास्त होते, त्यामुळं तो जाडीला जास्त मोठा दिसतो. नाहीतर ढोकळा घरच्या बेसन पिठाचाही अगदी मार्केटसारखाच छान जाळीदार असा तयार होतो. तर बघा थाटलीला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपला ढोकळा जो आहे तो बुडाला चिटकत नाही. आता आपलं मिश्रण दहा मिनिट रेस्टवर ठेवलं आहे, तोपर्यंत ही सर्व तयारी आपण करून घेत आहोत. तर बघा, छान तेल लावून घेतलेलं आहे आणि आता दहा मिनिट झालेले आहेत. आपलं पीठ देखील छान या ठिकाणी भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालणार आहोत. बघा, एकदम छान असं पीठ भिजून तयार आहे. आता आपला पोहे खायचा चमचा असतो, त्या चमच्याने अर्धा चमचा या ठिकाणी खाण्याचा सोडा मी घेतलेला आहे. तो सोडा याच्यामध्ये घालायचा, याच्यापेक्षा जास्त वापरायचा नाही आणि बेकिंग पावडर देखील वापरायची गरज नाही. फक्त सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी त्याच्यावरती एक चमचा पाणी घातलेलं आहे आणि आता फास्ट एका डायरेक्शनमध्ये हे फेटून घ्यायचं, त्याच्यामुळं आपला सोडा छान ॲक्टिव्ह होतो. आणि बघा तुम्ही या ठिकाणी आपलं मिश्रण आहे ते किती फुलून वर आलेलं आहे. तर हीच एक ट्रिक आहे की ज्या ज्याच्यामुळं आपला ढोकळा एकदम छान असा फुलतो, त्याच्यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि मग तो छान असा जाळीदार तयार होतो. तर एवढं लक्षात ठेवायचं, खाण्याचा सोडा घातल्यानंतर पाणी घालून एका डायरेक्शनमध्ये पीठ छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्या ढोकळ्याला जाळी छान पडते. आता सर्व पीठ आपण तेल लावलेल्या थाटलीमध्ये काढून घेऊया. तर आता आपलं पूर्ण मिश्रण थाटलीमध्ये टाकलेलं आहे. एक दोन वेळेस थाटलीला थोडं हलकंसं आपटून घ्यायचं. आता पाणी आपलं छान गरम झालेलं आहे स्टीमरमध्ये. आता स्टीमरमध्ये ही आपण थाटली ठेवूया आणि झाकण लावून दहा ते पंधरा मिनिट याला आपण स्टीम करून घेऊयात. तर बघा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर आता आपण ढोकळा तयार झाला आहे का चेक करू. तर आपला ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर साधारणतः पंधरा मिनिट लागले. पंधरा मिनिटामध्ये हा ढोकळा छान असा तयार झालेला आहे. आता आपण साईडला हे काढून घेतलेलं आहे. आता फोडणीची तयारी करू. तर फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल आणि मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की पांढरे तीळ टाकून घ्यायचे आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरची मी मोठी कट केली आहे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. तुमच्याकडे कोथिंबीर टाकून घ्यायची, तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तो देखील टाका. आता फोडणी छान तळून घ्यायची. छान मिरच्या तळून झाल्या की मग आता याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि दोन ते तीन चमचे साखर टाकून घ्यायची.
दोन ते तीन चमचे साखर टाकून झाली की आता फोडणी छान अशी उकळी आणून घ्यायची आणि आपली फोडणी तयार आहे. आता आपण ही फोडणी थंड झाल्यानंतरच ढोकळ्यावरती घालणार आहोत. फोडणी थंड होईपर्यंत आपण ढोकळा कट करून घेऊया. तर बघा किती छान असा हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा जाळीदार आणि मऊसूत होतो आणि अगदी घरातल्या पिठापासून तयार झाला आहे असा कोणाला विश्वासही बसणार नाही. अगदी मार्केटच्या पिठासारखाच ढोकळा हा घरच्या पिठापासून सुद्धा तयार होतो. बघा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवते किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि मऊसूत तुम्ही बघू शकता दाबल्यानंतर अगदी स्पंजसारखा हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी मार्केटच्या ढोकळ्यासारखी याच्यावरती जा जाळी पडलेली आहे. आता आपली फोडणी थंड झालेली आहे, तर फोडणी आपण ढोकळ्यावरती टाकून घेऊया. पूर्ण फोडणी ढोकळ्यावरती पसरून घेऊयात, म्हणजे आपला ढोकळा आता या ठिकाणी तयार झालेला आहे. सर्व साईडला फोडणी छान अशी टाकून घ्यायची. तर बघा आपला मार्केटसारखा जाळीदार हा खमंग ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही जाळी या ठिकाणी बघू शकता, अगदी छान असा फुललेला आहे, अजिबात बिघडत नाही आणि घरच्या पिठापासून अगदी मार्केटसारखा हा ढोकळा तयार झालेला आहे. एक वेळेस अशा पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.